आपला असा एकही दिवस जात नसेल की स्त्री अत्याचाराची घटना आपल्या कानावर आली नसेल. नुकतेच बदलापूर येथे झालेलं शाळकरी मुलींचं प्रकरण असो किंवा कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये PG करणाऱ्या मुलीवर बलात्कार करून तिचा खून करून तिच्या देहाची विटंबना करण्याचं प्रकरण असो. साधारणतः एक वर्षापूर्वी हिंगणघाट येथील प्राध्यापिकेला एकतर्फी प्रेमातून जिवंत जाळण्यात आलं, तर फार वर्षापूर्वी दिल्लीचं निर्भया प्रकरणही आपल्या नक्कीच लक्षात असेल. या घटनांमधून आपल्याला काय कळतं? या स्त्रियांना, या आपल्या भगिनींना काय न्याय मिळाला? आजच्या काळातील कोर्टातील निकालांना होणारा विलंब म्हणजे justice delayed is a justice denied नव्हे काय? ह्या पार्श्वभूमीवर छत्रपती महाराजांची 395वी जयंती साजरी होत असताना राजांनी त्यांच्या काळात या स्त्री अत्याचारांविरुद्ध घेतलेल्या कडक धोरणांची आपल्याला नक्कीच आठवण येते. स्त्रियांना नेहमीच देवीचा दर्जा शिव इतिहासात दिला गेला आणि त्यांचा मानसन्मान हा राखला गेला होता. याचं मूळ राजांच्या बालपणी जी जडणघडण जिजाऊ मासाहेबांनी केली त्यात आहे. जिजाऊ मासाहेबांनी शिवबांना रामायण आणि महाभारताचे धडे दिले. त्यांनी शिवबांना रामायणातला तो श्रीराम शिकविला ज्यानं सीतेमातेला बळजबरीने लंकेला नेणाऱ्या रावणाला ठार केलं. जिजाऊंनी राजांना तो श्रीकृष्ण शिकविला, द्रौपदीच्या निरेला हात घालणाऱ्या दुःशासनाला भीमाकरवी ज्यानं कंठस्नान घातलं. राजांच्या पुढील आयुष्यात नक्कीच या गोष्टींचा पगडा राहिला आहे. शिव इतिहासात अशा अनेक घटना आपणाला सांगता येतील की ज्या राजांचे स्त्रियांप्रती असलेले आदराचे आणि मानसन्मानाचे धोरण अधोरेखित करतात. मला आठवणारी पहिली घटना म्हणजे रांझाच्या पाटलाची. ही घटना घडली तेव्हा राजे फक्त 18 वर्षाचे होते. दिनांक 28 जानेवारी 1648 रोजी खेडबाऱ्याच्या देश कुलकर्णी यांना लिहिलेल्या पत्रातून ही घटना आपल्यासमोर येते. आदिलशाही विलासी जीवन जगणाऱ्या मुजोर रांझाचा पाटील, त्याचं नाव बाबाजी बिन भिकाजी गुजर, यानं गावातील एका गरीब घरातील स्त्रीशी अत्याचार केला. पत्रात त्याचा उल्लेख आहे, बदअम्मल केला. बदअम्मल म्हणजे बलात्कार नव्हे, पण झालेल्या गोष्टीमुळे ती स्त्री आत्महत्या करते. राजांच्या कानावर ही गोष्ट जाताच ते पाटलाला मुसक्या बांधून लाल महालात हजर करण्याचा आदेश देतात. त्यावेळेस जिजामासाहेब सदरेवरच असतात. राजांना पाटलाचा गुन्हा सांगितला जातो. राजे विचारतात, पाटील, गुन्हा मान्य आहे काय?
पाटील राजांची क्षमा मागतो. राजे कडाडतात, पाटील, मला त्या मुलीचा आवाज ऐकायचा आहे. पाटील शांत. राजे कडाडतात, पाटलाची पाटीलकी जप्त करण्यात यावी आणि त्याचा चौरंग करण्यात यावा. सर्व सभा त्या बालमुखातून पडलेल्या न्यायवाणीनं दिग्मूढ आणि आश्चर्यचकित होतो. गुन्हा शाबूत झाल्यावर त्यावर लगेच निर्णय आणि तत्काळ त्याची अंमलबजावणी हे राजांचं पहिल्यापासून न्यायदानाचं सूत्र राहिलं आहे आणि मला वाटतं आजच्या या वर्तमान काळात त्याची नितांत गरज आहे. सतीची जुलमी पद्धत बंद करण्याचं श्रेय निश्चितच राजा राममोहन राय यांना आहे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे व्हाईसरॉय लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी 4 डिसेंबर 1829 रोजी सतीची जुलमी पद्धत कायद्यानं बंद केली. हजारो वर्ष चालत असलेल्या या पद्धतीला पूर्वी कोणी विरोध केला नाही असे म्हणता येणार नाही. 1664मध्ये थोरले महाराज श्री शहाजीराजे यांचं निधन झाल्यानंतर दुर्गेश्वर राजगडावर जिजाऊ महासाहेब सती जाण्यास निघाल्या, परंतु राजांनी त्यांचं मन वळवून त्यांना सती न जाण्यापासून प्रवृत्त केलं. ही एक मोठी त्या काळची समाजक्रांतीच नव्हे काय? परस्त्रीबद्दलचा आदर राजांच्या मनात कायम परकोटीचा राहिला आहे. माहूरची थोर शूर स्त्री सेनानी सावित्री देशमुख, जिला औरंगजेबानं रायबगान ही पदवी दिली होती, तिचा राजांशी 1661मध्ये झालेल्या उंबरखिंडीच्या युद्धानिमित्तानं संबंध आला. झालेल्या युद्धात कर्तलब खान आणि रायबागांचा पराभव झाला. दाती तृण धरून ते राजांना शरण आले. त्यावेळेस राजांनी रायबागांना मुक्त करत साडीचोळीचा मान देऊन मोठ्या सन्मानानं परत पाठविलं. आपल्या विरुद्ध लढलेल्या स्त्रीबद्दल सुद्धा केवढा हा आदर! सलाम आहे राजांना. 5 एप्रिल 1663मध्ये लाल महालात गनिमी काव्यानं प्रवेश करत शाहिस्तेखानाची राजांनी बोटे छाटली हे आपणास माहीत आहे. झालेल्या या धुमश्चक्रीत शाहिस्तेखानाच्या बहिणीची मुलगी तिथं दिसत नाही. तेव्हा शाहिस्तेखानाची बहीण शाहिस्तेखानाला म्हणते, भाईजान, हुजूर, मेरी बेगम दिख नहीं रही है. तेव्हा त्याही घाबरलेल्या अवस्थेत शाहिस्तेखान तिला म्हणतो, डरो मत, शिवाजी है वो. तुझ्या मुलीला तोच काय, त्याची माणसेसुद्धा हात लावणार नाही आणि नजर चुकीने जर ती गेली असेल तर सन्मानाने नक्कीच आणून सोडतील. राजांच्याबद्दल शत्रू पक्षाला केवढा हा विश्वास! प्रबळगड केदारसिंग नावाच्या राजपुताकडे होता.
तो काही केल्या फितूर होत नव्हता, म्हणून राजांनी त्यावर जोरदार हल्ला चढवला. केदारसिंगाने बरेच दिवस हा किल्ला लढवला आणि नाईलाज झाल्याने राजपुतांनी आपल्या कबिल्याचा जोहार केला आणि राजांच्या सैन्यावर ते तुटून पडले. परंतु त्यांचा मोड झाला. शिवरायांनी राजपुतांच्या सर्व प्रेतांना अग्नी दिला. त्यानंतर केदारसिंगाची आई आणि पत्नी यांना राजांपुढं हजर करण्यात आलं. त्यावेळेस राजांनी त्यांना बंदीतून मुक्त केलं आणि साडी चोळी देऊन त्यांना त्यांच्या मूळ गावी पाठविण्याची व्यवस्था केली. प्रकारची विचारसरणी मोठी चमत्कारिकच म्हणावं लागेल. ज्या काळात सैनिक युद्धाला जात असताना आपल्याबरोबर दासी, कुणबिनी आणि भटकिनी नेत, तसंच जो प्रदेश ते जिंकत त्या स्त्रियांवर ते अत्याचार करत, बलात्कार करत. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला सैन्याला सक्त हुकूम होता की आपल्याबरोबर युद्धाला जात असताना कुठल्याही प्रकारच्या दासी, भटकिनी, कुणबिनी न्यायचं नाही. तसंच जो प्रदेश आपण जिंकू त्या स्त्रियांना सन्मानानं वागवायचं, त्यांच्या इज्जतीला धक्का लावायचा नाही. जर स्त्रियांच्या इज्जतीला जर आपण धक्का लावला तर त्याचा काय हशम होतो याचं उदाहरण म्हणजे बेलवडीच्या राणी मलम्मा किंवा जिला सावित्री देसाई म्हणून नावाने ओळखलं जातं तिची ही गोष्ट. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय करून रायगडी परतत असताना बेळगाव नजीकच्या बेलवडी गावाजवळ आले. दुधाच्या कमतरतेमुळे राजांच्या काही खोडकर सैनिकांनी स्थानिक दूधवाल्यांच्या गायी हिसकावून घेतल्या. झाल्या प्रकरणामुळे बेलवडी गडीचे प्रमुख ईशप्रभू देसाई यांनी राजांच्या सैन्यावर हल्ला केला. राजे त्यामुळे संतापले. त्यांनी सखुजी गायकवाडांना देसाईंचं पानिपत्य करण्यासाठी पाठविलं. झालेल्या युद्धात ईशप्रभू देसाई ठार झाले तेव्हा त्यांची पत्नी सावित्री देसाई आपल्या 2000 स्त्री सैनिकांसह युद्धात सहभागी झाली. शूर सावित्री देसाईनं निकराने ही गडी लढवली. 27 दिवसांनी गडी पडली. विजयाच्या उन्मादात सखुजी गायकवाडांनी सावित्री देसाईंवर बदसलूक केला. राजे विजयानंतर गढीत गेले तेव्हा राणी सावित्री देसाईंना बेड्या घालून पेश करण्यात आलं. राजांनी त्यांच्या बेड्या काढण्याची आज्ञा दिली तेव्हा सावित्री देसाई कडाडल्या, स्वतःला तुम्ही स्त्रीचं शील जपणारे म्हणतात आणि तुमचे सरदार मात्र आमचे शील हरण करतात. राजांचे डोळे लाल झाले. राजे ओरडले, सखुजी, थरथरत सखुजी गायकवाड राजांच्या पुढे आला. राजांनी आदेश दिला, सखुजीचे डोळे काढण्यात यावे आणि त्याला अंधार कोठडीत फेकून देण्यात यावे. केवढी ही जहाल शिक्षा! कोण होता हा सखुजी गायकवाड? राजांचा तो सक्का मेवणा, राणी सकवारबाईंचा सक्का भाऊ. त्याला म्हणतात न्याय. राजांनी सावित्री देसाईंना तिचं राज्य पुन्हा परत केलं. तिच्या तान्ह्याच्या दुधाची त्यांनी सोय केली. सावित्री देसाईंनी नंतर राजांना आपला भाऊ मानलं आणि या प्रकारचं एक शिल्प सावित्री देसाईंनी आपल्या गढीमध्ये बनवलं होतं. त्यांच्या सुभेदाराची गोष्ट तर सर्वांना माहीत आहे. परस्त्रीलाही माता मानणारा माझा राजा होता. स्त्रियांच्या चांगल्या गुणांची कदर करणारा हा माझा राजा होता. आणि त्यामुळंच शिवाजी महाराजांनी आपली सूनबाई राणी येसू हिला कुलमुखत्यार या पदी नेमलं होतं. कुलमुखत्यार या पदाच्या व्यक्तीचं कार्य म्हणजे ज्यावेळेस राजे हे गडावर नसतात त्यावेळेस या व्यक्तीकडे संपूर्ण गडाची सूत्र दिलेली असतात. केवढा हा स्त्री सन्मान! गोठ्यातील गाय, अंगणापुढची तुळस आणि माझ घरातील माय यांना शिवरायांनी कायमच अभय दिलं होतं. शिवरायांच्या या स्त्री धोरणाची आज नितांत गरज आहे. ती शिवाजी महाराजांच्या शासन व्यवस्थेतून आजच्या सरकारने विचार करून तसल्या प्रकारचे कडक कायद्याची अंमलबजावणी केली तर नक्कीच ह्या आजच्या बोकाळलेल्या नराधमांना जरब बसेल. हीच राजांच्या 395व्या जयंतीनिमित्त नक्कीच आदरांजली ठरेल. जय महाराष्ट्र, जय तू शिवाजी.